मित्रांनो, K-G बैल प्रेमी या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. चॅनलला असाच सपोर्ट करा. आज आपण आलेलो आहे कुमठे वनीकरण या मैदानात. आज अं, या मैदानात कोणकोणते बैल दाखल झाले आहेत, तसेच कोणकोणते पैरे आहेत ते आज आपण पाहणार आहोत. मित्रांनो, निडळकरांचा रगील पण मैदानात दाखल झालेला आहे. रगील
पेडगाव हिंद केसरीला आपण मथुर बरोबर घासलो.
होय, चांगला पळतोय मग.
हो, दोन नंबर. दोन्ही खांदी आत नाही.
आज कोणा संग पायरा केलाय?
आज घरचीच आहे, मामा भाचीची गाडी.
होय, दोन्ही खांदे आहे.
दोन्ही खांदी आत नाही.
वासराचं काय आत्ता वय आहे, किती जाते?
आता जुळला आहे बैल, जुळलेला आहे.
जुळलाय होय, एवढीच उंची त्याची जातच.
जात कोकण बीट मध्ये, खिलार कोकण बीट.
होय, पळते ना चांगलं.
पण फायनल आतापर्यंत आदतपासून सात आठ झालं ते.
फायनल किती झालं आतापर्यंत?
आणि सगळ्यात टॉपच्या गाडी बऱ्यापैकी बैल घातलेले, मारलेले ते.
चांगलं पळते मग. शुभेच्छा तुम्हाला.
हो.
मित्रांनो, वजीर नेवर नेवरीचा वजीर ना,
माऊली नेवरेचा वजीर.
माऊली नेवरीकरांचा नऊशे सोळा वजीर पण दाखल झालाय.
कोणा संग पायरा आहे रे?
बाई, आज कोणासंग नियोजन केलंय?
कुठला?
आज गुलेंचा पक्ष होय.
कोल्यांचा पक्ष आहे. हा.
या आधी गाडी पाहिली का?
नाही.
नाही होय, पहिल्यांदाच नियोजन आहे.
नाही नाही, पहिल्यांदाच. हो.
चालतंय, शुभेच्छा भाया तुम्हाला. भाया कुठल्या गावानं आलाय?
आवारवाडी.
आवारवाडी. मित्रांनो, आवारवाडीकरांचा बादल पण आलाय. आज कोणा संग पायरा केला त्याला?
वाघिरीचा सर्जे.
वाघरीकरांचा सर्जा आहे. बादलचं बरंच फायनल झाले ते ना. शुभेच्छा भाया तुम्हाला. दादा नमस्कार.
नमस्कार.
आज कुठला बैल आणला?
पेढा कडगुणचा पंचेचाळीस पंचेचाळीस पेढा.
कडगुणकरांचा पेढा पंचेचाळीस पंचेचाळीस.
हा,
आज पायरा कोणासंग केलाय?
आज निटळचा रगील आहे,
निडळकरांचा रगीला आहे.
रगील आहे.
होय, पेढ्याचं फायनल झालं का हो?
हो, सहा फायनल झाले ते.
कुठलं कुठलं?
अं, अंगा आखा आपलं आ- अंगापूर, अंगापूरच्या दोन, आणखीन अं, ह्याच्या आपल्या ललगुण, बोसर, हम्म, लाडेगाव, लाडेगाव.
हा हा, होय, चांगलं फायनल झाले तुम्ही. शुभेच्छा तुम्हाला.
ओके.
दादा नमस्कार.
नमस्कार.
आज कोणती बैल आणली?
तेजन सोन्या खंडाळचा.
खंडाळ्याचा सोन्या आणि तेजा.
हा,
ही आपलीच आहे ती ना बैल?
हो, आपलीच.
आज पायऱ्याचं कसं नियोजन केलंय
ते पायऱ्यांचं आज शेटने नियोजन केलं दोघांचं.
माहित नाही होय तुम्हाला?
नाही माहिती.
होय, आज काय उपवास आहे ती काय?
नाही नाही, उपवास कशाचा आज?
मग ती भरणी दिसते.
ती मित्राची गाडी विकाय असते बरं ती आमच्याकडे.
होय, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.
हा.
मित्रांनो, बावधनकरांचा लक्ष पण मैदानात दाखल झालेला आहे. भाई, आज कुणा संग केलंय नियोजन त्याचं?
आज कल्याणचं लक्ष्मण पण.
लक्ष्मणराव बरं आहे. आज मोठं नियोजन आहे मग.
होय.
हा, फायनल बरंच केली ती लक्ष नाही ना, टॉपच्या मैदानात नाही राहत आहे का ना.
होय. राहत.
शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
मुरुमकरांचा सुंदर पण मैदानात दाखल झालेला आहे.
बाय नमस्कार.
नमस्कार.
आज अं, कुणा संग पायऱ्याचं नियोजन केलंय हो?
आज अ, मु- मुंबईवाल्याचा बैल आहे, म्हणजे विजू मदन्यांनी केलंय नियोजन.
विजय मदनेनी केलंय.
हा.
चांगलं असेल नियोजन मग.
हो, नियोजन चांगलं.
है ना?
हा.
शुभेच्छा तुम्हाला.
Thank you.
बाया, काय आपल्या वासराचं नाव?
निशान डिस्कळचा.
डिस्कळकरांचा निशान होय.
बाबू शेठ निकम.
आज अं, कोणासंग पायरा आहे मग निशानचा?
अं, शेटनंच केलाय.
हम्म होय, नाही सांगितले होय. ह्याच्या आधी कुठं राहिले का फायनलला?
हो, राहिले की.
कुठं कुठं राहिले?
कोरा कोरेगावच्या एम I D C राहिले, पेडगावच्या फाट्यावर राहिले.
हा. राहिले हा?
हम्म.
दुसरा असेल वासर.
हो, दुसरा.
शुभेच्छा तुम्हाला. बाया नमस्कार.
नमस्कार.
काय बायलाच नाव आपल्या?
सर्जा.
सरजा होय. कुठल्या गावचा?
लांगवडे बोर.
भोरचा होय. मग लांब ना आलाय तुम्ही आज?
लांब नाही आलोय.
होय. पायऱ्याचं आज कसं नियोजन?
काय आमचं दोन दिवस झालं होतं आम्हाला.
होय. कोणा संग केलाय?
ठीक आहे बायला.
होय. नाव काय?
शिवा.
शिवा होय. चालतंय. बैल इकडे घाटावर जास्त नसतो का?
गाठाच असेल.
घाटावच असतो. चालतंय, शुभेच्छा. ते पण वासरू मैदानात दाखल झाले. कुठल्या गावचं वासरू आहे भैया? उमरे होय. एवढे संघ आलाय आज वासरावर.
हा. हम्म.
आज कुणा संग नियोजन केले त्याचं?
नियोजन दांगवडीचा सर्जा आहे.
सरजा.
हा.
होय. वासरात झालाय का फायनल कुठला?
ना, आता मुंबईला होतं, बिनजोड केले त्यांनी वीस पंचवीस.
होय.
आता इकडे आलाय.
आत्ता आलाय होय घाटा.
हम्म, आता झाले.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
मित्रांनो, लक्ष्मणराव पण मैदानात दाखल झालेला आहे. लक्ष्मणराव आज भरपूर दिवसात बैल आलाय मैदानात. पुन्हा परत पायर आहे. बाया नमस्कार. आज अं, लक्ष्मणरावचं नियोजन कोणाबरोबर केलंय?
पाटलाच माहिती आहे नियोजन तसं, म्हणजे आम्हाला काही सांगितलेलं नाही पाटलांनी.
राजू पाटलांनी केलंय.
हो.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. बाया नमस्कार.
नमस्कार.
काय बायलाच नाव आपल्या?
शंभू.
शंभू होय.
हा.
कुठल्या गावचा?
किनी.
किनीचा.
हा.
आज पायऱ्याचं नियोजन कसं आहे?
पायऱ्याचं नियोजन आहे की तर ह्याचा वर्धनगडचा आहे.
वर्धनगडचा आहे.
हा.
नाव माहित नाही बैलाचं?
तुफान.
तुफान आहे होय. बैलाचं फायनल झालं का हो आपल्या?
दोनदा झाले, चित्रमाऊलीला एकदा आणि अं, ह्याला खरसुंडीला एकदा.
होय होय.
हम्म.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. बाबा नमस्कार.
नमस्कार.
कुठल्या गावानं आलाय?
जामखुर्द.
जामखुर्द. आज ही बैल आणली का?
हा.
काय नाव आहे ह्याचं?
राजा.
राजा. आणि ती पलीकडचं बी तुमचाच आहे?
हो.
त्याचं काय नाव आहे?
मोने. मोने.
मोन्या. आज अं, पायरा कसा काय?
शेतून येत आहे.
ही दोन पाहणार आहे ते.
हो.
चालतंय, घरची गाडी होय.
हो.
शुभेच्छा तुम्हाला. भाया नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
कुठून आलाय?
वायवरून आलो.
वाय. हे वासरू आणले का आज?
हम्म.
काय नाव आहे त्याचं?
शुगर आहे, शुगर.
शुगर. आज कोणासोबत पाहणार आहे?
मुंडेकरांच्या बादल सोबत पळणार आहे.
होय. किती वासराचं मैदान आहे होय?
मैदान ही चौथं पाचवं मैदान आहे, पण पहिल्याच मैदानात वासरानं दीड टांगेने गट काढला होता.
हा. होय.
पहिल्याच मैदान.
हा पण बैल तुमचाच आहे?
हा डोंगरे आबांचा नंदी आहे.
डोंगरे आबांचा नांद्या. आबांचा पहिला पण लय टॉपचा बैल होता है ना जुना. त्याचं बी नांद्या होतं नाव अख्ख्या महाराष्ट्रात केलेलं त्यानं. शुभेच्छा तुम्हाला. नमस्कार.
नमस्कार.
काय बैलाच नाव आपल्या?
कृष्णा.
कृष्णा होय.
हा.
कोणत्या गावचा?
रामोसवाडी.
रामोसवाडीचा. आज पायरा कोणा संग गेलाय?
आज राणा.
कोणता हो?
कनेरखेडचा.
कनेरखेडचा राणा.
हा.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.
चाल.
मित्रांनो, आंधळीकरांचा सुलतान पण मैदानात दाखल झालाय. भाई, आज कुणा संग नियोजन केलंय त्याचं?
आज आहे विरकुळवाडीचा राजा.
विरकरवाडीकरांचा राजा आहे आज. सुलतानचं बरंच फायनल झाला.
हो.
फायनलला राहतोय सारखाच. राजुरीचा आहे.
हो.
होय, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. भाया नमस्कार.
नमस्कार.
कुठून आला?
कुसावळी.
पुशे सावळी. हे वासरू आणलंय का आज?
हो.
काय नाव आहे त्याचं?
सूर्या.
सूर्या. मित्रांनो, पुशे सावळीकरांचा सूर्या पण दाखल झाला. आज अं, पायऱ्याचं नियोजन कोणाबर केलं?
वाशा सिद्धेश्वर कुर्ले.
सिद्धेश्वर कोरेलीचा वाशा. वासरू कसं आहे हो दाती?
दुसरा आत्ता.
दुसरा आहे होय.
हो.
फायनल वगैरे झालेत का त्याचे?
हो, झाले की एक एक वेळा झाला.
झालंय?
हो.
किती मैदान झाले आतापर्यंत?
मैदान तशी पाच सहा झाली, पण एक मैदान गोळा झाला.
मग चांगलं पळतंय वासरू हं?
हो.
शुभेच्छा तुम्हाला.
हा.
दादा नमस्कार.
नमस्कार.
कुठून आला?
कुशेगाव काटकरवाडी.
उशेगाव काटकरवाडी. काय आपल्या बैलाचं नाव?
पाकऱ्या.
पाखऱ्या होय.
हा.
पाखऱ्याचा आज पायरा कोणासोबत केलाय?
बाहेर पाकऱ्या पुणावाल्यांचा बैल आहे.
पुणेवाल्यांचा आहे.
हा.
फायनल झाली ती का पाखऱ्याच?
फायनल बिनजोड केले.
बिनजोड केले ते?
पाच बिनजोड केले.
हा.
गटबीट झाले तिथे काढतो.
होय, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. मि- मित्रांनो, आनंदाप्पा रेठरे यांचा शाहीर पण मैदानात दाखल झालाय. आप्पा, आज शाहीरलाच आणलाय का फक्त?
आपल्याला
आज अं, शाहीरलाच आणला होता त्या?
शहर शहर.
आज एकच. चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.
हा.
भाई नमस्कार.
नमस्कार.
कुठून आलाय?
आंबवडे.
आंबोडे. हा बैल आणला का आज?
हा.
काय नाव आहे त्याचं?
देवा.
देवा. आंबोडेकरांचा देवा. आज पायरा कोणा संग केलाय?
पहिला काय माहित नाही त्यांना, त्यांनी केला.
होय, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.
हो, धन्यवाद.
है ना, असू द्या असू द्या, काय होते तर.
कुठला आवाज?
बाहेर कुठल्या गावाहून आलाय?
कसं आहे?
कासेगाव होय. आज कुठला बैल आणला?
शिवा.
शिवा. मित्रांनो, कासेगावकरांचा शिवा पण मैदानात दाखल झालाय. आज अं, कोणा संग पायरा आहे?
शेटने केलाय.
हा, मालकाने केलाय.
शेट केलाय, मालकाने केलाय. हो.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.